लोकसभेच्या जागा वाटपावरून महाविकास आघाडी चर्चा आणि बैठका सत्र अद्याप सुरूच आहे महाविकास आघाडीच्या चर्चा सुरू होत्या मात्र अनेक मतदारसंघांमधील स्थानिक राजकारणामुळे जागा वाटपाचा तिढा कायम आहे अशात सोबत चर्चा सुरू असताना वंचितने रामटेक मध्ये आपला उमेदवार जाहीर केला शंकर चहांदे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे वंचित आघाडीकडून जी उमेदवारी मला मिळाली निश्चितपणे आम्ही रामटेक लोकसभा वंचित आघाडी जिंकणार आहे जर समजा आघाडी झाली तरी पण वंचित बहुजन आघाडीला ही रामटेक लोकसभा सीट मिळेल लढणार आहेत की कसं काय आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे रामटेक लोकसभेमधून आणि सर्वात आधी स्वदीय बाळासाहेब आंबेडकरजी यांचं मी आभार व्यक्त करतो त्यांनी मला रामटेक लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी मी त्यांचं आभार मानतो आणि रामटेक लोकसभेमध्ये वंचित आघाडीकडून जी उमेदवारी मला मिळाली निश्चितपणे आम्ही रामटेक लोकसभा वंचित आघाडी जिंकणार आहे आणि चांगल्या प्रकारे निवडून आल्यानंतर त्या लोकसभा क्षेत्रातील जनतेची सेवा आणि त्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास निश्चितपणे आम्ही करणार अजूनही चर्चा सुरूच आहे संपलेली नाही निश्चितपणे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी रामटेक लोकसभा ही आपल्यालाच लढवायची आहे निश्चित केलेलं आहे म्हणून अगर समजा आघाडी झाली तरी पण वंचित बहुजन आघाडीला ही रामटेक लोकसभा सीट मिळेल हे निश्चित आहे आघाडीची जागा जी आहे ती तुम्हाला मिळणे कसं घोषणा म्हणजे स्वतः शरदेव बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी त्यांच्या घरी जाऊन अकोल्याला भेट झाली आमची एक तास चर्चा झाली सगळे आमचे निरी आमचे जे जिल्ह्याचे नि निरीक्षक होते आणि आमचे जिल्हा अध्यक्ष हे सगळे पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आमच्यासोबत होते आणि सगळ्यांसमोर बाळासाहेबांनी चर्चा करून स्वतः आपल्या हाताने स्वतः आपल्या हाताने ए बी फार्म लिहिला आणि तो ए बी फार्म लिहून माझ्या हातामध्ये दिला म्हणून निश्चितपणे मला आशा आहे की ही लोकसभा जी आहे ही वंचित आघाडीतच लढे त्याचा अर्थ असं समजाय की कुठेतरी आघाडी होणार नाही किंवा आघाडी होऊ शकणार नाही असा सारखा संदर्भ तर नाही सध्या तसं वाटत नाही चर्चा अजून सुरू आहे अजून नवीन प्रस्ताव दिले ते समजत आहे पाच जागे संदर्भात महाविकास आघाडीकडून प्रस्ताव दिलेला चर्चा